दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीसपर्यंत सातव्या आकाशात असणार आहेत जगातील या पाच राशी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपणास माहीत आहे का की येत्या काही वर्षापासून म्हणजेच दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीसपर्यंत काही राशींचे भाग्य आकाशाच्या उंचीवर स्पर्श करणारे आहे. मित्रांनो, या राशीवर हनुमानजीची विशेष कृपा होऊन त्यांचे नशीब बदलणार आहे. या पाच राशी इतके चांगले भविष्य साध्य करतील जे केवळ त्यांच्या जीवनाची दिशा बदलत नाहीत, त्याऐवजी त्यांची विचारसरणी, ओळख आणि प्रतिष्ठा देखील एक नवीन उंची प्रदान करेल. हनुमानजींच्या अफाट कारणामुळे या राशींच्या लोकांना अचानक संपत्ती, नवीन यश आणि अफाट समृद्धीची संधी मिळेल. त्यांची प्रतिष्ठा समाजात वाढेल आणि त्याचवेळी नशीब देखील प्रत्येक चरणात त्यांचे समर्थन करेल. मित्रांनो, येत्या काळात या राशी अशी चांगली बातमी प्राप्त करतील ज्यामुळे त्यांच्या जीवनाची स्थिती बदलू शकते. हे लोक प्रत्यक्ष प्रत्येक क्षेत्रात नवीन रेकॉर्ड निर्माण करतील. रखडलेल्या कामांची सहज कामगिरी देखील असेल. हनुमानजींच्या विशेष कृपेने हा कालावधी या राशीसाठी कोणत्याही सुवर्णयोगापेक्षा कमी होणार नाही. तर तुम्ही आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती आपल्या जीवनात नवीन दिशा देऊ शकते. ग्रहांच्या हालचालीत जीवनाचा मोठा परिणाम होऊ शकतो. जेव्हा ग्रह अनुकूल असतात तेव्हा जीवन आनंदी, शांती आणि समृद्धीने भरलेले असते. परंतु जेव्हा ते प्रतिकूल असतात तेव्हा अनेक प्रकारचे आव्हाने बाहेर येतात. ज्योतिषशास्त्रानुसार हनुमानजी या निम्र निर्मितीचा सर्वात शक्तिशाली आणि जागृत देवता आहेत. त्यांची कृपा एक मोठे संकट टाळू शकते. मित्रांनो, प्रत्येकाला हे चांगले भाग्य मिळत नाही. काही लोक जन्मापासून भाग्यवान असतात, ज्यांना संपत्तीची कमतरता नसते. ते बरेच लोक आयुष्यभर संघर्ष आणि वेढलेले असतात. दुःखाचे हे चक्र जीवनात चालू असते. हे जग या नियमावर आधारित असते. कधी कधी जीवनात आनंद असतो तर कधी कधी अंधाराशी सामना करावा लागतो. परंतु मित्रांनो, या चढ उताराचे मुख्य कारण म्हणजे आपल्या कुंडलीत चालू असलेल्या ग्रहांची क्रिया. ग्रह आणि त्यांच्या स्थानावरील ऊर्जा आपल्या जीवनात खोलवर परिणाम करते. या शक्ती एक तर आपले जीवन आनंदाने भरतात किंवा आपल्याला कठीण मार्गातून पुढे जातात. परंतु श्री हनुमानजी यांची विशेष कृपा करून हा पृथ्वीवर उतरणार आहे. हे आश्चर्यकारक संयोगाच्या परिणामांमुळे बारा राशीतील पाच राशी आहेत ज्यावर वीर बजरंगची एक विशेष दृष्टी आहे. आता या राशींच्या लोकांच्या जीवनात बदल होणार आहे ज्यांची जीवनात त्यांनी कल्पनाही केली नसेल. पैसे, वैभव आणि यश आता त्यांच्या चरणात चुंबन घेणार आहे. आता कोणतीही परिस्थिती किंवा अडथळा त्यांना श्रीमंत आणि यशस्वी होण्यापासून रोखू शकत नाही. या राशींसाठी आनंदाचा महासागर म्हणून येण्याची वेळ येणार आहे. त्यांना चारही दिशांमधून यश मिळेल आणि नशिबाचा सूर्य संपूर्ण प्रकाशाने त्यांचे जीवन प्रकाशित करेल. तर मित्रांनो, कोणताही विलंब न करता त्या कोणत्या पाच राशी आहेत ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
पहिली राशी आहे कुंभ. कुंभ राशींच्या लोकांनो, सज्ज व्हा. एक शुभ संकेत आपल्या आयुष्याचे दार ठोठावणार आहे. आपल्या जीवनाची दिशा बदलेल. तेव्हा भगवान हनुमानजी त्यांच्या असीम कृपेमधून आपली अशी वेळ आहे, अशी वेळेत आहेत. आपण बऱ्याच दिवसापासून करत असलेले परिश्रम आता त्यांचे गोड फळ मिळण्याची वेळ आली आहे आणि कोणतेही व्यक्ती न घेता कोणतेही काम पूर्ण होईल. कौटुंबिक आणि सामाजिक संबंध आणि खोलवर जातील, जे आपल्याला आत्मविश्वास आणि मनोबल एक कमालीचे वृद्धत्व येईल. व्यवसाय आणि करिअरच्या क्षेत्रात बजरंगबलीचे आशीर्वाद देखील मिळणार आहेत. नवीन संधी आपल्या दार ठोठावतील आणि आपण आपल्या क्षेत्रात चांगले यश मिळवा. दिवसेंदिवस आपल्या प्रगतीची गती वेगवान होईल आणि प्रत्येक देशाने चांगले परिणाम प्राप्त होतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल आणि आपल्याला आपल्या जोडीदाराकडून पूर्ण पाठिंबा मिळेल, जेणेकरून आपले मन शांत आणि आनंदी राहील. आपल्या साध्या आणि नम्र स्वभावामुळे लोक आपल्याकडे आकर्षित होतील आणि सहकार्य करण्यास नेहमीच तयार असतील. यावेळी हनुमानजीची विशेष दृष्टी आपल्यावर कायम राहणार आहे, त्यामुळे आर्थिक त्रास दूर होईल आणि धनलाभाचे प्रबळ योग तयार होतील. कुंभ राशींच्या लोकांनो, तुम्हाला आता असे वाटते की भगवान हनुमानाची शक्ती प्रत्येक कामात तुमच्याबरोबर आहे. संपत्तीचे नवीन स्तोत्र उघडतील आणि आपल्या नफ्यासाठी संधी निर्माण होतील. आपल्या भोवती आपल्या आयुष्यात खूप चांगली बातमी येईल, म्हणून ती व्यर्थ जाऊ देऊ नका. प्रत्येक कामात पूर्ण भक्ती आणि आत्मविश्वास ठेवा आणि हनुमानजीच्या भक्तीत आपले मन ठेवा. यश आपल्या पायाचे स्वतः चुंबन घेईल. दुसरी राशी आहे वृश्चिक राशी. या राशीचे लोक आपल्यासाठी येणारी वेळ एक वरदानपेक्षा कमी नाही. दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस पर्यंतचा काळ आपल्या आयुष्यात नवीन विकास आणि प्रगती करेल. होय मित्रांनो, भगवान श्री हनुमानजीची यांच्या कृपेने तुमची आर्थिक परिस्थिती प्रचंड सुधारणात होईल. आपल्याला अशी संधी मिळेल ज्या आपले नशीब नवीन उंचीवर नेतील. जे लोक बऱ्याच काळापासून आयुर्वृद्धी किंवा चांगल्या संधींची वाट पाहत होते ते आता त्यांना मिळणार आहे. संपत्ती आगमनाची बळकट स्थिती बनली आहे आणि आपल्या मालमत्तेत सतत वाढ होईल. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना सरकारी क्षेत्राशी संबंधित कोणतेही मोठे यश मिळेल. तिथे काम करणाऱ्या लोकांसाठी पदोन्नती किंवा संपूर्ण सन्मानाचे संकेत मिळतील. जर आपण व्यवसाय केला तर समजून घ्या, ही वेळ आपल्या व्यवसायात एका नवीन ठिकाणी घेऊन जाईल. एका नफा अनेक पटीने वाढेल आणि रखडलेली कामे वेगाने पूर्ण होतील. कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती देखील असेल आणि मुलांच्या बाजूने शुभ समाचार मिळेल. त्याचप्रमाणे ही वेळ विद्यार्थ्यांसाठी देखील शुभ असेल. अभ्यासात मन लागेल आणि त्याचे परिणाम खूप सकारात्मक मिळतील. जर तुम्हाला परदेशात जाऊन करिअरचा करिअर करायचं असेल तरीही ते स्वप्न तुमचं स्वप्न पूर्ण होऊ शकते. म्हणूनच हनुमानजींच्या भक्तीमध्ये आपले मन ठेवा, त्याचे नाव जपत राहा आणि या भाग्यवान वेळेचा पुरेपूर फायदा घ्या.
तिसरी राशी आहे तूळ राशी. मित्रांनो, या राशीसाठी एक अतिशय शुभ आणि भाग्यवान वेळ येत आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस पर्यंतचा काळ आपल्या जीवनात नवीन ऊर्जा, समृद्धी आणि यशामध्ये प्रगती करेल. मित्रांनो, भगवान श्री हनुमानजीचा विशेष कृपा तुमच्या जीवनाला पूर्णपणे नवीन दिशा देणार आहे. करिअर, पैसा आणि सन्मान या क्षेत्रात आपल्याला उल्लेखनीय कामगिरी मिळेल. जे बऱ्याच काळापासून नोकरी शोधत आहेत त्यांच्यासाठी आता एक संयुक्त संधी बाहेर येणार आहे. आपल्याला इच्छित काम आणि प्रगतीचा मार्ग मिळेल. तसेच प्रेम प्रकरणामध्ये गोडपणा वाढेल. खरा जोडीदार केवळ आपल्या आयुष्यातच येत नाही तर प्रत्येक वळणावर आपले समर्थन करेल. समाजात आपल्या प्रतिमेमध्ये आणि प्रतिष्ठेमध्ये प्रचंड वाढ होईल आणि सर्वत्र स्तुती विकली जाईल. आपण नवीन संधींची वाट पाहत असल्यास आता अशी वेळ आली आहे जेव्हा आपल्यासाठी नवीन मार्ग आणि यशाचे दरवाजे उघडतील. आर्थिक दृष्टिकोनातून ही वेळ खूप फलदायी ठरेल. अचानक संपत्ती तयार केली जात आहे आणि जर आपण मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही वेळ आपल्यासाठी चांगली आहे. मोठ्या मालमत्तेशी संबंधित बाबींचे निराकरण देखील आपल्या बाजूने असेल. थांबलेली कामे पूर्ण होतील आणि नवीन उत्पन्न देखील केले जाईल. व्यवसाय वेव वेगवान होईल आणि यश आपल्या चरणाचे चुंबन घेईल. मित्रांनो, यावेळी आपल्या जीवनात समृद्धी आणि आनंदाचे एक वरदान आणत आहे. हनुमानजीच्या कृपेने प्रत्येक काम सहजपणे सिद्ध होईल आणि आपले भाग्य प्रत्येक वळणावर आपले समर्थन करेल. म्हणूनच ही संधी हाताने जाऊ देऊ नका. संपूर्ण समर्पण आणि श्रद्धेने बजरंगबलीची भक्ती करा आणि जीवन नवीन उंचीवर आणा. चौथी राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी एक वेळ वरदानापेक्षा कमी असणार नाही. दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस पर्यंतचा कालावधी आपल्यासाठी चांगली बातमी, खुशाली आणि समृद्धीने परिपूर्ण असेल. या काळात तुम्हाला हनुमानजीची विशेष कृपा आपल्यावर राहील, जेणेकरून आपल्याला आयुष्याच्या प्रत्येक आघाडीवर आश्चर्यकारक बदल फायदे मिळतील. अचानक संपत्तीचे फायदे होत असल्याचे दिसून येते, जे केवळ आपली आर्थिक परिस्थिती स्थिर करेल तर ती आणखी मजबूत करेल. आपल्या आयुष्यात बऱ्याच काळापासून नोकरी किंवा व्यवसायाशी संबंधित जे काही अडथळे चालू होते आता ते सर्व दूर होणार आहेत. या व्यतिरिक्त संतान सुख, पदोन्नती आणि इच्छित कामगिरीचा दरवाजा आपल्यासाठी उघडणार आहे. यावेळी आपले कठोर परिश्रम रंग आणतील आणि हनुमानजीच्या आशीर्वादाने आपल्याला प्रत्येक कार्यात यश मिळू शकेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल आणि आपल्याला आपल्या प्रियजनांकडून पूर्ण समर्थन मिळेल. आपला आत्मविश्वास आणि ऊर्जेमध्ये अभूतपूर्व वाढ होईल, जेणेकरून आपण प्रत्येक ध्येय सहज मिळवू शकाल. मिथुन राशीच्या लोकांसाठी यावेळी खऱ्या अर्थाने भाग्यवान असेल तर या सुवर्ण कालावधीचा फायदा घ्या. बजरंगबलीच्या भक्तीमध्ये आपले मन ठेवा, त्यांचे नावाचा जप करा आणि विश्वास ठेवा की त्यांचे आशीर्वाद आपले जीवन प्रत्येक दिशेने प्रकाशित करेल.
पाचवी राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. या राशींच्या लोकांनो, आता आपल्या जीवनात एक शुभ आणि भाग्यवान युवक सुरू होणार आहे आणि हे श्रेय भगवान हनुमानजींच्या दैविक कृपेला आहे व आगामी वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस आपल्यासाठी कर्तृत्व आणि समृद्धीने परिपूर्ण असतील. आपल्या कर्माचे फळ आता मिळणार आहे आणि समाजात आपली प्रतिष्ठा आणि कीर्तीमध्ये प्रचंड वाढ होईल. या कालावधीत आपल्याला सुवर्णसंधी मिळतील, जे केवळ आपली आर्थिक स्थिती बळकट करणार नाही तर आपल्याला आत्मविश्वासाने आपली नवीन उंची देखील गाठता येईल. जे जातक संतान सुखाची वाट पाहत होते त्यांना सुद्धा खूप शुभ वेळ असल्याचे सिद्ध होईल. घरात नवीन पाहुण्यांचे आगमन होईल, तसेच रखडलेली कार्यात तेजी येईल आणि नवीन स्तोत्रांना फायदा होईल, या ज्यामुळे आपली मालमत्ता आणि सुख समृद्धी वाढेल. तर या जगातील सर्वात श्रीमंत राशी आहेत ज्यांचे भाग्य सातव्या आकाशात होईल. त्यामुळे तुम्ही असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.